अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ज्या स्वामींच्या उच्च कोटीच्या 4 सेवा आहेत त्या आपल्याला सगळ्यांना करायच्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की स्वामींचा प्रकट दिन जवळ आलेला आहे. येत्या 10 एप्रिलला आहे स्वामींचा प्रकट दिन. आणि बघा, येत्या गुरुवारपासून म्हणजे 21 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत आपल्याला अखंड 21 दिवस या सगळ्या सेवा करायच्या आहेत. कोणी संकल्पयुक्त करेल, कोणी विना संकल्पाचं करेल, कशाही करा पण सेवा करा. सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. देणं न देणं स्वामींचं काम आहे, सेवा करणं आपलं काम आहे. तर बघा, आणि सगळ्यांनी आपण कालच्या ज्या मी त्या म्हणजे सेवा सांगितल्या आहेत त्या सगळेजण करूया, सगळेजण स्वामींचा आशीर्वाद घेऊया. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये, आता कालचा व्हिडिओ थोडक्यात मी सांगते. मी काल ज्या सेवा सांगितल्या आहेत मग त्यात स्वामीचरित्र सारामृताची 21 पाठ असो किंवा स्वामी स्तवन मंडल दररोज एकदा म्हणायचं आहे. त्याचबरोबर 11 वेळा तारक मंत्र अखंड 21 दिवस आपल्याला म्हणायचा आहे. त्याचबरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आपल्याला दररोज 21 दिवस करायचा आहे. तर या सगळ्या सेवा ज्यांना जमणार नाहीत, बघा भरपूर भरपूर लोक मी असे बघितलेले आहेत की ज्यांना खूप इच्छा असते स्वामींची सेवा करायची आहे, ही सेवा करायची, ती सेवा करायची आहे, किंवा पारायण करायचं आहे आम्हाला, पण आमच्या हातून घडेना, किंवा खूप कामं आहेत, म्हणजे बिझी शेड्यूल आहे किंवा वेळेअभावी आम्हाला ह्या सेवा करायला जमेना. खूप मनातल्या मनात इच्छा खूप असते की स्वामींची ही सेवा करावी, ती करावी, पण घडत नाही किंवा वेळेअभावी आपल्या हातून होत नाही. त्या लोकांनी कोणती सेवा करावी हेच आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर कालच्या सेवा ज्या आहेत त्या जर तुम्हाला करायला जमत नसतील वेळेअभावी, बिझी शेड्यूल अभावी, तर तुम्ही ही सेवा जी आहे ती नक्की करा. बघा, इच्छा असेल तर माणूस कसंही करून सेवा करतोच करतो, पण जर तुम्ही 24 तासामधले 10 मिनटं जर देवासाठी काढू शकत नसाल तर म्हणजे तुमचंसुद्धा देव कसं ऐकेल सांगा. बघा, आपण देवाकडे भरपूर काही मागत असतो, आपण लाखोच्या करोडोच्या बाता करतो आणि आपण देवासाठी मात्र 10 मिनटंसुद्धा काढू शकत नाही. आपलंच किती दुर्दैव आहे. तर फक्त 10 मिनटं काढून ही तुम्ही सेवा करा, तुमच्या सगळ्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार म्हणजे होणार. ही सेवा कालच्या सेवा जेवढ्या प्रभावी आहेत, जेवढ्या उच्च कोटीच्या आहेत, तेवढीच ही सेवा आहे ती अगदी प्रभावी, 100% प्रभावी आणि तितकीच उच्च कोटीची आहे. कालच्या सेवेने जेवढे आपल्याला पुण्य मिळणार आहे तेवढेच पुण्य ह्या सेवेने देखील मिळणार आहे. तर ज्यांना खरंच वेळ नाही त्यांनी ही सेवा नक्की करा, आवर्जून करा. आता नियम काय, कालच्यासारखेच बघा, ज्या लोकांना कालच्या सेवा करायला जमत नाही त्यांनी ही सेवा कशी करायची. आता ही सेवा म्हणजे काय, फक्त एक स्तोत्र आहे, ते स्तोत्र आपल्याला अखंड 21 दिवस करायचं आहे, सॉरी पठण करायचं आहे. तर तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता, विना संकल्पाचं देखील करू शकता. आता अक्कलकोट स्वामी स्तोत्र सगळ्या सगळ्या स्वामी भक्त जे असतील त्यांना असं मला तर वाटत नाही की अक्कलकोट स्वामी स्तोत्र कुणालाच माहीत नसेल. सगळ्यांना माहीत आहे की अक्कलकोट स्वामी स्तोत्र हे इतकं प्रभावी स्तोत्र आहे की असंख्य म्हणजे असंख्य स्वामी भक्तांना या स्तोत्राच्या पठणाने अनेक गंभीरातले गंभीर प्रश्न सुटलेले आहेत, अनेक समस्या त्या भक्तांच्या सुटलेल्या आहेत. स्वतः गुरुमाऊलींनी ही सेवा अनेक स्वामी भक्तांना दिलेली होती किंवा दिलेली आहे. तर या एका स्तोत्राच्या पठणाने अनेक समस्या तुमच्या सुटतील, तुमचे सगळे इडा पिडा, ग्रहदोष, पितृदोष, विवाह न जमणे, नोकरी न लागणे किंवा मूलबाळ न होणे या सगळ्या समस्यातून तुमची मुक्तता होईल, सगळ्या समस्या तुमच्या सुटतील. येत्या 10 एप्रिलपर्यंत, येत्या स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही ही सेवा आवर्जून करा. मी कळकळून तुम्हाला विनंती करते की हे स्तोत्र तरी तुमच्या हातून पठण होऊ दे. जर तुम्हाला खरंच वेळ नाही आहे किंवा तुम्ही खूप बिझी आहात, कालच्या ज्या सेवा आहेत तुम्हाला खरंच करायला जमत नसतील, तर ही सेवा तरी तुम्ही 24 तासातले 10 मिनिटं काढा आणि नक्की ही सेवा करा. तर आता ही सेवा कशी करायची, पहिल्यांदा ज्या दिवशी पण आता 21 दिवस म्हणजे येत्या 21 मार्चपासून ते 10 एप्रिलपर्यंत 21 दिवससुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. काही जण 11 दिवसाची देखील सेवा तुम्ही करू शकता. 11 दिवस, 21 दिवस तुम्हाला जेवढे वेळ शक्य होईल तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. आता ज्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. स्वामींना आता संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा करणार असाल तर पहिल्यांदा स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. पाण्याचा करा, पंचामृताचा करा, दुधाचा करा, ज्याने शक्य होईल त्याने करा, पण नक्की करा, आवर्जून अभिषेक करा. मूर्ती असेल तर, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि त्यानंतर स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा करा. त्यानंतर आता काय करायचं बघा, जर तुम्ही म्हणजे केंद्रात जाणार ते मी नंतर सांगते. पहिल्यांदा स्वामींची पंचोपचार पूजा केल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा. आता संकल्पयुक्त तुम्ही जर सेवा करणार असाल, 21 दिवसाची खंडन न पडता सेवा ही झाली पाहिजे, अजिबात मध्ये खंडन नाही पडलं पाहिजे. किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार आहे तिथे ही सेवा करू का, अजिबात नाही. तुमच्याच घरात ही सगळी पूर्ण अखंड दिवस 21 दिवसाची सेवा पूर्ण झाली पाहिजे. आता मध्येच मासिक धर्म आला, विटाळ आलं, सुतक आलं तर तुम्ही ही सेवा जी आहे ती त्या दिवसापर्यंत म्हणजे 5-6 दिवस स्किप करू शकता. आणि आता हे मधले 5-6 दिवस स्किप झालेत म्हटल्यावर 10 एप्रिल नंतर म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनानंतर तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता, काही बिघडत नाही. आता तुम्हाला जर तुमचा मासिक धर्म मध्येच येत असेल, या पिरियडमध्ये जर तुमचा मासिक धर्म मध्ये येत असेल आणि तुम्हाला इच्छा आहे की नाही स्वामींच्या प्रकट दिना दिवशीच माझी या सगळ्या सेवा पूर्ण व्हाव्यात, तर तुम्ही आजपासून देखील ही सेवा चालू करू शकता.
तर पहिल्यांदा स्वामींची पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. उजव्या हातात थोडं पाणी घ्यायचं, एक फूल घ्यायचं, थोड्या अक्षदा घ्यायच्या. त्यानंतर तुमची आता तुम्ही कोणती इच्छा व्यक्त करून जर ही सेवा करणार असाल, तुमची ही इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इच्छा पहिल्यांदा तुमचं नाव बोलायचं, त्यानंतर गोत्र बोलायचं. गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं, काश्यप गोत्र असं म्हणायचं आणि नंतर तुमची इच्छा बोलायची आणि त्यानंतर स्वामींना मनातल्या मनात प्रार्थना करायची की स्वामी, मी ही अखंड 21 दिवसाची सेवा करत आहे, ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. बघा, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, करून घेणारे स्वामी आहेत, करणारे आपण आहोत. आपण जरी किती जरी सेवा आपली इच्छा असली तरी स्वामींच्या इच्छेशिवाय काहीही होत नसतं. म्हणून म्हणते ही सेवा तुम्ही नक्की करा. तर हा संकल्प असं सगळं बोलल्यानंतर ते पाणी एका डिशमध्ये सोडून द्या आणि ते पाणी तुम्ही झाडाला घाला आणि असा संकल्प केल्यानंतर तुम्ही ह्या सेवेला चालू करू शकता. आता सगळी तुमची नित्यसेवा वगैरे म्हणजे जे काही देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही दिवसातून किती वेळाही म्हणू शकता, म्हणजे एक वेळा म्हणू शकता. ज्या वेळ पण आता तुम्ही 21 दिवस एक वेळा म्हणणार आहे तर 21 दिवस एक वेळाच म्हणायचं. आता पहिल्या दिवशी जर तुम्ही 2 वेळा म्हटलं तर अखंड 21 दिवस तुम्हाला 2 वेळा म्हणायचं आहे. जेवढे वेळ तुम्हाला इच्छा होईल तेवढे वेळा तुम्ही म्हणू शकता. 1 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा म्हणू शकता. पण आता ही सेवा जी आहे ती वेळेअभावी ज्या लोकांना कालच्या सेवा जमणार नाही त्यासाठी आहे, म्हणून तुम्ही एक वेळा म्हटलं तरी चालेल. आता अखंड 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. अक्कलकोट स्वामी स्तोत्र सगळ्यांना माहीत आहे, प्रभावी स्तोत्र आहे, खूप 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 प्रभावी स्तोत्र आहे. माझी कळकळून परत एकदा विनंती आहे की ही सेवा तरी तुमच्या हातून स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत घडू दे. तुमचे सगळं आयुष्याचं सोनं होईल, सगळे आयुष्यात नशिबात जे नाही ते सुद्धा तुम्हाला स्वामी देणार म्हणजे देणार. फक्त ही सेवा जी आहे ती मनाने, श्रद्धेने, विश्वासाने करा, सगळं स्वामी तुमच्या मनासारखं करतील. आता याला नियम काय आहेत तर अखंड 21 दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, ब्रह्मचर्य पाळ नाही तरी चालेल, पण कडकडीत 21 दिवस तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्यानंतर ही सेवा तुम्हाला तुमच्याच घरात जेव्हा पण तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताना ती तुमच्याच घरात करायची असते. इतरत्र पाहुण्यांच्याकडे, नातेवाईकांच्याकडे, मित्राकडे, इकडे तिकडे अजिबात चालत नाही. तुम्ही संकल्प करून एखादी सेवा करता त्यावेळी ती तुमच्याच घरात करायची असते. आता ही सेवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. एकदा संकल्प केला, आता त्या पहिल्या दिवशी जर तुम्ही सकाळी केलाय तर सकाळीच करा, ज्यावेळी म्हणजे दिवसभरात कधीही करा, पण करा, 21 दिवस खंडन पडू देऊ नका. आता त्यानंतर ही सेवा कोण करू शकतं? अगदी कोणीही करू शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण ही सेवा करू शकता, असं याला काहीही बंधन नाही आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. ज्यांना कालच्या सेवा जमत नाहीत त्यांच्यासाठी मी ही आज सेवा आणलेली आहे. खूप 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 प्रभावी सेवा आहे. खरंच खरंच सेवा ही करा, स्वामी सगळं तुमच्या मनासारखं करतील. तर बघा, माझी कळकळून इतकीच विनंती आहे की सगळ्यांना स्वामींचा आशीर्वाद मिळावा, स्वामी सगळ्यांच्या पाठीशी असावेत. बघा, ज्यावेळी आपली एखादी इच्छा होते, आता मी सांगितले म्हणून करा, तुमची इच्छा झाली तर बघा, आपली जरी इच्छा असली तरी सेवा करून घेणारे स्वामी आहेत, त्यांची इच्छा असेल तरच सगळं होतं, नाहीतर काहीही होत नाही. बघा, देणारे ते आहेत, द्यायचं की नाही, कधी कुणाला काय द्यायचं हे सगळं स्वामींना माहीत असतं. म्हणून तुम्ही आपलं काम काय आहे, फक्त सेवा करणं, निर्मळ मनाने निशंक मनाने सेवा करत राहणं. कधी द्यायचं काय द्यायचं हे सगळं स्वामींना माहीत असतं. म्हणून म्हणते फक्त सेवा करा. तुम्ही कोणती सेवा करता हे महत्त्वाचं नसतं, सेवा करणं महत्त्वाचं असतं. तर अगदी छोटीशी माहिती होती, जर जास्त काही बोलले असले तर माफ करा. तर अगदी छोटी माहिती होती, तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.